बंटी पाटील आणि उद्धव ठाकरे यांचा मंडलिकांनी वापर केला छत्रपतींवर टीका करण्याचं वीरेंद्रचं वय नाही संजय पवारांचं जोरदार प्रत्युत्तर कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी शाहू महाराज छत्रपती यांच्यावर टीका केली होती छत्रपती कुटुंबाने राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाला साजेचं सा काम केलेलं नाही छत्रपती कुटुंबाने नावाला साजेचं सा काम केलं नाही ते काम जनक घराणे म्हणून विक्रमसिंह घाटगे आणि समरजित घाडगे यांनी केले राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने एकही उद्योग छत्रपती कुटुंब काढू शकलेले नाहीत गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून बंद पडलेली शाहू मिल देखील त्यांना सुरू करता आलेली नाही असं वीरेंद्र मंडलिक यांनी म्हटलं होतं या दरम्यान वीरेंद्र मंडलिकांच्या टीकेला ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले वीरेंद्र मंडलिकांच्या टीकेला उत्तर देताना संजय पवार म्हणाले छत्रपती घराण्यावर बोलणाऱ्या वीरेंद्र मंडलिक यांचं वय काय त्यांचं वय पाहता त्यांनी छत्रपतींवर टीका करणं योग्य नाही राजकारणात तुमचे बाबा प्रतिस्पर्धी म्हणून आम्हाला मान्य आहे तिकडे छत्रपती उमेदवार आहेत आम्हाला मान्य आहे त्यांनी टीका केली तर ठीक आहे पण कुणी कोणावर टीका केली पाहिजे याचं भान ठेवणं गरजेचं आहे तुमच्या टीकेमुळे छत्रपतींचा विजय सोपा झाला आहे अशा टीकेमुळं आमची लीड वाढणार आहे खरा प्रश्न हा आहे की तुमचे बाबा असताना त्यांनी कोल्हापूरसाठी काय केलं किती विकासाचे मुद्दे आणले जनतेशी किती संपर्क ठेवला असा सवाल संजय पवार यांनी केला आहे वास्तविक त्यांचं वय पाहता त्यांनी जी टीका केली ती अशोभनीय टीका आहे तुमचे वडील उमेदवार आहेत मला मान्य आहे परंतु समोरचे उमेदवार कोण आहेत आपण ती योग्यता आपली आहे का हे सुद्धा तपासणं अत्यंत महत्त्वाचं होतं निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यावर होत होत असतात परंतु तुमच्याकडे कुठले मुद्देच नाही आहेत विकासाचे मुद्दे आपला संपर्क किती हा शोधाही वेळ आलेला आहे जसं मध्यंतरी अनिल कपूरचा पिक्चर आला होता मिस्टर इंडिया पाच वर्षापूर्वी तुम्ही अंगठी घालून गेला तिथनं तुम्ही जे गायब झाला ते आता परत अंगठी घालून तुम्ही आला आहे तुमचे जे विद्यमान खादर होता आणि भविष्यात माझी खादर होणारे तुमचे वडील आणि तुम्हीसुद्धा तीच अंगठी घातली होती वीरेंद्र हे तुम्हाला शोभत नाही आहे तुम्ही माझी चांगले मित्र आहात हे तुम्हाला शोभत नाही आहे छत्रपती टीका करणार कुठल्या स्तरावर टीका करताय आज तुम्ही तिथल्याच छत्रपतींचे म्हणजे समजित राजेंचं तुम्ही कौतुक करताय मी समजित राजेंना विनंती करीन ह्या लोकांपासून आपण सावध राहावा पुढे विधानसभा सुद्धा तुमच्या तोंडावर आहेत आत्तापर्यंत त्यांनी बंटी पाटील साहेबांचा उपयोग करून घेतला शिवसेनेचा आमच्या उद्धव साहेबांचा उपयोग करून घेतला निवडून आल्यानंतर शरा दुसरीकडे गेले आता तेच त्यांचे चिरंजीव तुमच्या समोर कौतुक करून करतायत ते शौमीचा विषय तुम्ही मांडताय तुमच्या बाबांनी काय केलं पाच वर्षामध्ये किती संपर्क होता किती विकासावर मुद्दे त्यांनी आणले काय विकास केला हे पहिला सांगा विकास या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजेत गादी वारस ह्या निवडणुकावर ह्या मतदार कुठल्याही परिस्थितीमध्ये विश्वास ठेवणार नाहीत हा मुद्दा खूप बाजूला फेकून दिला मतदारांनी निवडणुका होणार ते संपर्कावर होणार आहेत निवडणुका होणार ते देश वाचून होणार आहेत संविधान वाचून निवडणूक होणार आहेत तुमच्या असल्या टीकेवर कुणीही लक्ष देणार नाही हे त्यांनी ठेवावं नाही ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील नाहीत ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती प्रत्येक मतदार शाहूप्रेमी हा त्यांचा प्रवक्ता आहे बंटी पाटील को एक आहेत सगळेच प्रवक्ते आहेत त्या जे मतदार आहेत ते सगळेच प्रवक्ते आहेत त्यांचे अनंत उपकार ह्या कोल्हापूरवर आहेत आज राधानी दौरा केल्यानंतर हा पाण्याचा प्रश्न डॅमचा प्रश्न अशा अनेक मुद्दे हिनी काय केलं पाच वर्षामध्ये कुठले विकास केला काय केला संपर्क नाही लोक म्हणतात आम्ही यांना बघितलेलं नाही कुठं हा ह्याचा संपर्क तुम्ही पहिल्यांदा तुम्ही तुमच्या वडिलांवर बोला आणि मग तुम्ही छत्रपती बोला अशी माहिती विनंती आहे दुसरे मुद्दे त्यांच्याकडे कुठले नाही आहेत एकंदरीत जर प्रचाराची जी आमची मोहीम आणि प्रचाराची जी आघाडी आम्ही घेतलेली आहे ही निवडणूक खरं तुम्हाला सांगा तर लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे नि हा पराभव त्यांना दिसू लागला आहे आणि आमचा विजय निश्चित आहे जसं जसं ही टीका छत्रपती करतील तसं जसं आमचं मताधिक्य वाढणार आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही आहे त्यांच्या पाठिंब्याचा जो ब्रेन आहे त्यांचे जे सल्लागार आहेत तो फायदा आमचाच व्हायला लागलेला आहे त्या सल्लागारांनी तसाच त्यांना सल्ला द्यावाची माहिती आहे विनंती आहे मिरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर